मयूर शेठ, नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेल्या आहेत जोड्या आज?
आज जोड्या सात आठ जोड्या आणि
सात किंवा आठ आणलेल्या आहेत का? कुठली खरेदी आजची?
आजची अक्कलकुवा.
अक्कलकुवाची खरेदी का? काय किंमत लावली जोडीची?
यांचे 91 आहे.
सांगायला 91,000 रुपये. आणि द्यायला फायनल?
द्यायला आले तर कमी जास्त करून.
कमी जास्त होतील का? मागताय कोणी हिला?
मागताय.
कितीपर्यंत?
65 पर्यंत.
65पर्यंत. दाताला कसे ते?
दाताला सहा सहा दात.
दाताला सहा सहा दाते मित्रांनो, पाहू शकता. धरणगावचे प्रख्यात व्यापारी बापूदादा धनगर यांची जोडे मित्रांनो. एकच नंबर जोड्या बाजारात आणत असतात. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो आणि प्रत्येक शेतकरीला परवडतील अशा किमतीच्या जोड्या असतात मित्रांनो त्यांच्याकडे.
गोरा आहे नेमकं.
पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये मागून जोडी, एकच नंबर जोडे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे कशी मग?
पुरी गॅरंटी दादा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. धरणगावमध्ये दावा नसते या ठिकाणी. एकदम चांगल्या प्रकारे जोडे बाजारात आणत असतात ते. यांची काय किंमत लावली?
यांची 81 आहे.
सांगायला 81,000 रुपये. आणि द्यायला मग?
द्यायला आले तर कमी जास्त.
कमी जास्त होतील का? दाताला कसे ते?
दाताला पुरे झाले.
दाताला पूर्ण आहेत. काय गॅरंटी वगैरे यांचीवाली?
पुरी गॅरंटी यांची.
फुल गॅरंटी एकदम.
हो.
मार्के बशीचे आपण मालक.
मालक.
बरोबर. चॅनल थ्रू आल्यानंतर 2, 4, 5 हजार रुपये कमी होतील प्रत्येक जोडीच्या मागे. बरोबर. या जोडीचे काय लावले?
त्यांचे 81,000.
सांगायला 81,000 रुपये का? आणि द्यायला मग फायनल?
द्यायला आले तर करून टाकू ना कमी जास्त.
होतील का?
हो.
मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे जोडीची. हे पाहू शकता आपण, एकच नंबर जोडे. कितीपर्यंत मागितली हिला?
हिला बारे 62 पर्यंत.
62पर्यंत मागितले का? कसे दाताला आहे?
दाताला कर्ज.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे यांची?
पुरी गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी एकदम.
हो.
मार्के बशीचे आपण मालक.
मालक.
बरोबर. या जोडीचे?
यांचे 75 आहे.
सांगायला 75 आहे का? आणि द्यायला मग?
द्यायला आले तर कमी जास्त करून
कम जास्त होतील काय? दाताला कसे ते दोघी?
दाताला पुरे झालेले.
दाताला पूर्ण आहेत. काय गॅरंटी वगैरे यांची?
पुरी गॅरंटी दादा.
फुल गॅरंटी एकदम.
हो.
मार्के बशीचे आपण मालक.
मालक.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. आज सकाळपासून त्यांच्या दोन बैल जोड्या विक्री आलेल्या आहेत. त्यांच्याही सौदे आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लावलेले आहेत. पाहू शकता व्हिडिओमध्ये क्वालिटी पहा जोड्यांची. एकच नंबर जोडी, संपूर्ण अक्कलकुवाची खरेदी आजची. धरणगावमध्ये प्रॉपर दावण असते आणि घरी पण त्यांच्याकडे बैलजोडे असतात. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, तर कॉन्टॅक्ट करा. मयूर शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मयूर धनगरे. मोबाईल नंबर 9322053221.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसा आपण व्हिडिओच्या खाली नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.
चार चार आहेत त्या डांगरानीत ना हो. काल वरून देखले पोरा. तू वाडीवर चालले यो.
फक्त चार चार दात आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
बोला. बोला तुम्ही नेमन मागा.
चालू व्यवहार.
सांगा. 95 द्या, बोला. कितला ना? नाही रे बुवा. बस. ओरिजिनल माल आहे आप्पा. कितला ना? नाही या मा 75 आणि 80 ना कोणती गली माहीत तू?
ते का आबा तमन्ना? तमन्ना बोला, काढा नोट काढा. अरे नोट काढा हो, बंद ती रातनी नोट.
अरे बुवा, डबल
ओ बापू.
चांगला चांगला तयारी.
बोला.
81,000.
नाही हो. नाही ना. नाही, मन मागा तुम्ही. सांगते तुला 85,000.
बस काय असं नाही काम करतो आपण.
नाही, 85,000 सांगते.
असं काम करतो नाही.
बोला.
सांगायचे का?
अरे ते रातनं चालू आहे. नाही ते ना घाला तुम्ही मोके बोला, चार लोक देखतील.
मोके बोला, युट्यूब मध्ये घाल पायल.
आप्पा, यायले काही गलत सांगितले का राजू भाऊ?
द्यायचे का?
काय यार दादा?
हं? 81 ना मागा, 85,000 सांगले. काही गलत सांगले का असले?
पहिले कमी जास्त कर.
हं? गोरा चार चार येत, पक्का डांगरानी येत.
चला, ठोकर वर ठोका.
नाही हो, बापू सांगेन ना, नजर चोरा आहात तुम्ही.
2000 फरक आहे फक्त.
82 ना मागा, 85 सांगले भाऊ.
द्या, त्या. मारा आता.
जा, जाऊ द्या.
आणि भाऊ इकडे, हो इकडे, आणि युट्यूबवर जाऊ.
युट्यूब वर, युट्यूब वर.
दिले का विकी दादा? दिले का?
बोला दादा. हो.
कसा आला व्यवहार यांचा?
83,000ला दिला.
किती?
83, 83.
83,000ला. दाताला कसे होते?
चार चार दाते.
फक्त चार चार दात होते.
हो हो.
घेणार तुम्ही का?
हो.
नाव काय आपल्याला?
शांतराम देवचंद पाटील, गंगापुरी.
काय नाव आहे?
शांतराम देवचंद पाटील, गंगापुरी.
शांताराम.
देवचंद पाटील, गंगापुरी.
बरोबर. गंगापुरी, तालुका जिल्हा?
तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
बरोबर. गॅरंटी वगैरे कशी दिली आपण?
गॅरंटी ते समोर ते समोर चाल देऊन ते आजच.
बरोबर. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिलीत.
हो हो.
मार्के बसे स्वतः मालक असणार आहे ते.
पहिली गॅरंटी मारानी.
बरोबर. ॲडव्हान्स किती रुपये देणार आहे मग आता?
आड वाजता ते चालू 500 दिले देतील त्या काही न काही.
बरोबर.
नाही पण
पुढे पुढे गाडा म्हणून घालू रे. गाडा बदलाव ना पडेल.
ए.
म्हैशी म्हैशी बनते बैल. कम मागी राहत ना हो.
बैल फक्त रात्री यायले चारा काय नाही येते.
कम मागी राहत तुम्ही. बोला बोला.
चारा कधी कळणार
नाही हो.
किती मागा तुम्ही?
68 ना मागी राहत त्या. कितला रुपयांनी देशी तशी?
अरे गोरा तुझ्या एक कम ना ल्याव.
नाही हो.
हा.
मी बी जावा ना. आभार कोण आहेत का आप्पा?
नाही येत, चल.
पैसा नको देऊ रे भो. एक उद्या नको जा आखली जण पाय दे यो. बस बस. आबरे आबरे.
बोलायची ना ती. बोला एक शब्द काय आहे?
अरे वस्तू बिली राहत तुम्ही.
दोन्ही रामच्या आम्ही.
कम मागी राहत म्हणे समजा तिन्ही राहणार तर ती टाकतो पुरतात तर.
त्याला तोंडावर एक पहिलं जात दे. देखत ना दात पोरा तर देखा तुम्ही.
हा.
काय आपण नका इच्छू. आपण नका.
बोला बैल आता गोराले.
आले.
बस बस बस.
पैसा जरा आणि मी कामात पैसा
मागणे पण करू नको. 91,000.
अरे 85 सांगितलं, 91 सांगितलं ना.
अरे मग सांगा ना, रस्ता होता गिऱ्हाईक ना चल 85 बोल.
आता काय बोला बोला भाऊ.
65 नाही, 45 ना.
ही जोडी मागताय मित्रांनो हे.
मागू त्याला भाऊ रे.
मांग मांग मुका पटापट. अरे गुडगावर ना गड चढून येणार होती तर येणार होती तर 80 दे भाऊ बोल.
अरे बैल दे काय पहिले हो दादा बैल आता पहिले बैल दे.
गंगापूर नाही येत त्याची.
बोला तो आबाल मग आबाल मग करा सौदा.
नाही हो आबा त्या
ओ आबा, आता यार सौदा करना.
याचा करा ना उद्याला ना.
चलिए आता.
बोला.
आओ भाऊ लीजिए मग एका गाडी मध्ये जाना.
एकाच गाडी मध्ये चार चार बैल बातमी बात आहे फक्त हे.
70 मागे ना आता.
सांगा 80 टाकणार फक्त. सांगा.
पुरा 70 रविवार करू दोन दिवस.
नाही हो राजू दादा काही बी.
द्या का बाबू.
अरे दोन्ही कडून बोलायला पाहिजे तुम्ही.
बरोबर आहे. दोन्हीच कडून ना दादा हो. अरे आबा.
मागे पुढे
तुम्ही तर नवरीवाला नवरदेव तर लंबा काय झाला करा.
हा देखा जाओ बाबा का बाबा बरोबर आहे का नाही? या बाबा इकडे रे पुढे.
बरोबर आहे. तुम्ही बोलाल का?
बोला.
बरोबर सांगा.
75 ना ठोक ठोक आते ठोक ठोक
नाही हो आप्पा, नाही हो, नाही हो, नाही हो,
द्या, द्या, द्या.
नाही हो आबा.
काय व्हायला काय सांगा
अरे नातूबा
85 80 सांगा
आओ बाबा मी नाही बाबा यार पाय रे.
ओ रामा
राजू 75 सांगा ना.
नाही
नाही हो,
जाऊ दे जागा जाऊ दे.
75 नाही
नाही हो.
यांनी मायणी गाण मागे येतात चला या माहिती.
अरे कपड़ा खुश रही हो अभी.
दिले का विक्री आता हे? दिले का?
हा दिले ते
कसा आला व्यवहार यांचा?
ये बात आहे तुम्ही.
77,000ला. बरं मित्रांनो, 77,000ला व्यवहार झालेला आहे. घेणारे कोण आहेत?
आबा
काय नाव आहे आपल्याला?
सागर सुनील धनगर,
सागर सुनील धनगर. कुठले आहेत आपण?
गंगापुरी.
गंगापुरी
गंगापुरीचे आहेत का आपण? बरोबर. 77,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता जोडी एकदम मस्त होती, गॅरंटी असलेली. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले जोड्या आज?
आज 8 आणले.
8 आणलेले आहेत का? कुठली खरेदी संपूर्ण आजची?
एक जिरापूरची.
बरोबर. काय किंमत लावली जोडीची?
हिची 71 सांगतोय दादा.
सांगायला 71,000 रुपये. आणि द्यायला 5-1 हजार रुपये कमी होतील.
द्यायला 5-1 हजार कम करून टाक.
मागताय कोणी हिला?
हो मागताय 65ला.
कितीपर्यंत? 65पर्यंत. दाताला कसे सेडे?
6-6 आहे.
मित्रांनो दाताला 6-6 दात आहेत. 5-6 जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. एकच नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. व्यवहार कसा आहे आपल्याकडे? 1 रुपये सुद्धा 2 दिवस हाकलून पैसे सर.
हो 2 दिवस आकलून पैसे.
काय गॅरंटी वगैरे यांचीवाली मग?
यांची मार्केटची पैशाची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी त्यांची.
फुल गॅरंटी असणार एकदम. या बरं जोड पुढे जरा. मित्रांनो कामाची जोड वगैरे एकदम मस्त आहे, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. गावरान आहे सोनू दादा हे?
हो गावराने गावराने गावरान.
गावरान जोड आहे मित्रांनो. एकच नंबर जोडे. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेला अशा किमतीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत. आपण त्यांचा नंबर टाकलेला असो, बाजार असो किंवा नसो, त्यांची घरी दावा नसते, तुम्ही घरी पण गेले तरी आपल्याला जोड्या भेटेल. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. एकच नंबर जोडे. हे पण आपले का?
हा ते बी दुधाचे जाते
दुधाचे दात आहे का अजून? हे आदत गोरे मित्रांनो, पाहू शकता. काय किंमत आहे सोनू दादा यांची?
त्यांची 55,000 आहे.
फक्त 55,000 रुपये. आणि द्या घ्यायला फायनल फक्त 50 पर्यंत.
द्यायला फायनल 50 आहे ते.
मागताय कोणी यांना?
हो मागताय 45ला.
कितीपर्यंत? 45 पर्यंत मागताय मित्रांनो. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. या बरं पुढे जरा.
45 पर्यंत मागितले गेले, 55 पर्यंत व्यवहार होणार आहेत. आदत गोर आहेत. काही टांग्या बिंग्याला चालू आहेत काय गाड्याला?
हो, टांग्याला चालू आहे.
चालू आहेत काय?
हो.
कितीपर्यंत मागितले गेले?
45ला.
45 पर्यंत मागितले गेले. मित्रांनो, आदत वासर आहेत, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. एकच नंबर जोडे, एकदम गरीब आहेत ना?
हो, एकदम गरीब आहे.
बरोबर. ती दावण पण आपलीच बाजूची.
हो, ती बी आपली.
या बरं इकडे. काय किंमत आहे जोडीची?
यांची 71,000 आहे.
सांगायला 71,000 रुपये आणि द्यायला मग फक्त 60 पर्यंत होतील.
द्यायला 60,000.
दाताला कसे ते?
दाताला करदात आहे.
दाताला करदात आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे पण संपूर्ण असणार आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. एक रुपये सुद्धा बाजारामध्ये व्यवहार होणार आहे आपल्याला. ही जोडीचे काय लावले?
यांची 65,000.
फक्त 65,000. आणि द्याय घ्यायला फायनल फक्त 60 पर्यंत.
60,000 पाहिजे.
कसे दाताला आहे सोनू दादा?
करदात आहे बी.
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे फुल गॅरंटी असणार आहेत.
सर्व गॅरंटी, सगळी गॅरंटी.
मार्के भाषेचे मालक असणार आहेत. जर शेतकरी आला आपल्याला कॉल करून तर एक रुपये सुद्धा आपला व्यवहार होणार आहे.
हो, पैसे.
2 दिवस हाकलून पैसे. बरोबर. हा सिंगल आहे का बाजूचा?
हो,
अहो, हे घरचे
हा गावरान किल्ला आहे ना?
सिंगल आहे तो. हो, याची 45,000 आहे.
काय किंमत आहे? फक्त 45,000.
हा,
दाता दाखव बरं.
युट्यूब मध्ये येईन ना,
फायनल 35 ला द्यायचे आहे तो.
फायनल 35 पर्यंत.
5,000 कमी.
हा
मित्रांनो, सांगायला 45 आहे, फायनल 35 पर्यंत होईल.
हा, पुरी गॅरंटी त्याची बी, मार्केटची पैशाची सगळी.
गॅरंटी वगैरेची वाली कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण तुम्ही मालक असणार आहे स्वतः.
हो, सगळी गॅरंटी त्याची बी.
बरोबर. कितीपर्यंत मागितला ना सोनं आता?
त्याला 25च्या मागताय.
25ला मागितला गेलाय. गावरान खिल्लार आहे मित्रांनो. संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहेत. जर आपल्याला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. बाजार असो किंवा नसो, आपली घरी दावा नसते. जर कस्टमर कधी पण आला तरी आपल्याला जोड्या भेटेल चांगल्या प्रकारचं.
हो, असते. हो, भेटते, दावणीवर भेटते.
बरोबर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
स्वप्नील पांडुरंग धनगर, 9975666770.
Mobile number? बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकलेला असो. एकच नंबर व्यवहार आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर घरी पण दावा नसते, बाजार असो किंवा नसो, तर आपल्याला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करत दिलेला असो, कॉल करून आपण नक्की घेण्याचा प्रयत्न करा. एक रुपयावर सुद्धा आपल्याला या ठिकाणी बैलजोडी भेटणार आहे मित्रांनो, कारण संपूर्ण जोड्या गॅरंटीच्या जोड्या असतात आणि त्यांच्याकडे आज गावरान खिल्लार, खिल्लार माडवी अशा प्रकारच्या जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठले आपण?
बांबोरी.
बांबुरीचे. शेतकरी का आपण?
हा.
काय किंमत लावली गोऱ्यांची?
90,000.
सांगायला 90,000 रुपये आणि द्यायला फायनल 80 पर्यंत होतील का?
80.
दाताला कसे ते?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत. दात दाखव बरं मित्रांनो. फक्त दोन दोन दात आहेत. शेतकरीचे गोरे आहेत मित्रांनो. बरोबर. काय किंमत सांगितली आपण यांची?
90,000.
90,000 रुपये आणि द्यायला फायनल मग 80 पर्यंत होतील.
80 पर्यंत होऊन जाईल.
मागताय कोणी यांना?
हो.
कितीपर्यंत?
75 वर मागता.
75 पर्यंत मागणी झालेली आहेत का? काय गॅरंटी वगैरे यांची?
सगळी मारक्या बट्या उटबट्या.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत मित्रांनो. फक्त दोन दोन दात आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर घेणार आहेत. या बरं पुढे जरा जोड. शेतकरीचे जोडे मित्रांनो, दोन दोन दातीचे गोरे आहेत. एकाच नंबर आहे दिसायला सेम एकदम. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता आपण मोठ्या मापाचे मित्रांनो. फक्त दोन दोन दात आहे अजून. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांग तू. हा, ते नंबर.
कल्पेश पाटील बांबोरी,
कल्पेश पाटील बांबोरी. Mobile number?
9890677030, 677030.
989067 7030. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून नक्की घेण्याचा प्रयत्न करा. फक्त दोन दोन दाते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. शेतकरीचे जोडे मित्रांनो.